नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, हा माझ्या क्लासचा आजचा चौतीसावा दिवस आहे. आत्तापर्यंत आपल्या क्लासचे एकूण तेहतीस क्लास कंप्लीट झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आरी वर्क्स आणि थ्रेड हँडवर्क ह्याचे सगळे डिटेल्स आपण त्याच्यामध्ये बघितलेली आहे. तर सध्या आपण जरदोशीचे बरेच वेगवेगळे प्रकार आपण शिकत आहोत, जरदोशी वर्क आपण बघत आहोत. ठीक आहे, मागच्या ह्याच्यामध्ये आपण कटवर्क शिकलो होतो, कटवर्क कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवलं होतं. तर आजच्या आजच्या क्लासमध्ये मी तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही, इथं मी हे सिक्वेन्स घेतलेले आहेत आणि इथं हे जरदोशीचे तुकडे कट करून घेतलेले, जरदोशी कट करून घेतलेले आहे. तर याचा वापर करून तुम्हाला मी एक नवीन स्टिच कसं स्टेम स्टिच सारखं ह्याचे स्टेम स्टिचेसचा एक प्रकार आहे, तो कसा करायचा हे तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, मी इथं हे जर हे सिक्वेन्स घेतलेले आहेत आणि ही जरदोशी घेतलेली आहे. तर ते कसं करायचं, वर्क त्याचं कसं करायचं हे आपण इथं बघणार आहोत. ठीक आहे, तर इथं मी तुम्ही बघू शकता, इथं एक मी लाईन मारून घेतलेली आहे. ठीक आहे, इथं मी पेनाला अशी एक लाईन मारून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं मी तुम्हाला हे दाखवते की इथं स्टेम स्टिच ह्याचा वापर करून, सिक्वेन्सचा वापर करून स्टेम स्टिच कसं करायचं आहे. ठीक आहे, तर इथं बघा मी एक सुरुवातीला ते जर इथं सिक्वेन्स घेतलेली आहे. आता इथून मी धागा वरती काढणार. हा जो सिक्वेन्स आहे बघू शकता, हा जो सिक्वेन्स आहे आधी सुरुवातीला इथं एक लॉक स्टिच टाकला पाठीमागं त्याच्या घेऊन, मग हे बघा, मग हा सिक्वेन्स इथं खाली सोडायचा. ठीक आहे, त्यानंतर ना सिक्वेन्स जिथं संपतो तिथून धागा वरती काढला आणि परत एक छोटासा इथं ला शॉर्ट स्टिच टाकायचा त्याच्यामध्ये आणि हा धागा असा वरती काढून घ्यायचा. ठीक आहे, परत एक दुसरा सिक्वेन्स घेतला, त्यानंतर ना थोडासा डिस्टन्स ठेवून, ठीक आहे, परत पुढं शॉर्ट स्टिच टाकायचा. ठीक आहे, अशा आपण ही पूर्ण लाईन कंप्लीट करून घेणार आहोत. आपण ज्यावेळेस सिक्वेन्स कसं वापरायचं ह्याचा आपण ज्यावेळेस व्हिडिओ बघितला होता, म्हणजे तुम्हाला मी शिकवलं होतं, तेव्हा पण मी तुम्हाला तो सिक्वेन्स कसा जॉईन करायचा हे सांगितलं होतं. ठीक आहे, हे तर इथं मी हे गोल्डन कलरचे सिक्वेन्स घेतलेले आहेत.
थोडंसं ओढून घ्यायचं. हे अशा प्रकारे बघा तुम्ही, हे प्रत्येक सिक्वेन्स ज्यावेळेस आपण त्याचं एक वे ठरलेलं प्रमाण असतं त्या मेजरमेंटमध्येच तो सिक्वेन्स तिथं कमी जास्त करायचं नाही, थोडंसं पुढं घेतलं तरी हरकत नाही. ठीक आहे, हे अशा प्रकारे बघा इथं आपण असे थोडं पुढं डिस्टन्स ठेवायचं, त्याच्यामध्ये एकावर एक सिक्वेन्स आले नाही पाहिजेत. आणि ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीचा एक स्टिच टाकता त्यानंतर ना पुढं त्याला शॉर्ट स्टिच टाकायचा, म्हणजे ते सिक्वेन्स हलणार नाहीत. त्यानंतर धागावरती खेचून घ्यायचा. आपण स्टेम स्टिचमध्ये लोड थ्रेडमध्ये केलं होतं, सिल्क थ्रेडमध्ये पण केलं होतं. त्यानंतर ना आपण जरदोशीचा जो थ्रेड असतो, जरी थ्रेड सॉरी जरी थ्रेड असतो, त्या जरी थ्रेडमध्ये पण आपण स्टेम स्टिच क केलं होतं. त्यावेळेस पण तुम्ही बघितलं असेल ते कसं करायचं. तर आता सेम तसं स्टेम स्टिच जे असतं ते आपण इथं बनवणार आहोत आणि त्यासाठी आपण इथं सिक्वेन्स आणि ज जरदोशी ह्याचा वापर करणार आहोत. अशा प्रकारे आपण ही आता पूर्ण लाईन कंप्लीट करून घेणार आहोत. कुठल्याही आरी वर्क रिलेटेड तुमचे कुठलेही प्रॉब्लेम असतील तर कृपया तुम्ही मला त्याच्यात तुमचे डाऊट जे असतील ते तुम्ही वे वेळच्या वेळी क्लिअर क्लिअर करत चला, जेणेकरून तुम्हाला कसं वर्क करताना दुसरा असा प्रॉब्लेम येणार नाही. मटेरियल रिलेटेड असू द्यात, कुठलं मटेरियल यूज करायचं किंवा ते कसं ओळखायचं. बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स करून त्यांचे जे डाऊट्स होते ते कुठले कसं हे करायचं, कुठले नीडल्स नीडल्स कुठल्या ओळखायच्या, कशा कुठल्याला वापरायच्या, हे पण स सुरुवातीला लवकर लक्षात येत नाही. तर अशावेळी तुमचे जर का काही तुम्हाला प्रश्न पडले असतील तर ते मला तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. कारण आपल्याला नीडल्स तर साहित्य कसं होतं, एक तर साहित्य कधी कधी उपलब्ध होत नाही आपल्याला जे हवं आहे ते, आणि जर जरी का तर ज ज ते झालंच तरी ते आपण कुठं कसं यूज करायचं हे आपल्या लवकर लक्षात येत नाही आणि त्यामुळेच मग साहित्य असूनसुद्धा तुम्हाला ते व्यवस्थित शिकता येत नाही. ठीक आहे, हा प्रॉब्लेम होतो काही काहींचा. नवीन नवीन आपल्याला त्या साहित्याची माहिती नसते आणि मग आपण कुठलीही निडल कुठल्याही वर्कसाठी वापरली की आपल्याला ते वर्क प्रॉपर जमत नाही आणि आपल्याला असा आपला समज होतो की नाही मला हे जमणार नाही. ठीक आहे, त्यासाठी कुठल्या डिझाईनसाठी कुठल्या मटेरियलसाठी कुठली निडल वापरायची हे कळणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर इथं बघू शकता आता तुम्ही इथे मी ही लाईन पूर्ण कंप्लीट करून घेतलेली आहे. आता काय करायचं, आपण जे हे जरदोशी कट करून घेतली होती ती जरदोशीचा वापर करून आता आपण इथं स्टेम बनवणार आहोत. तर इथं बघू शकता मी एका साईजमध्ये जरदोशी कट करून घेतलेली आहे. साईज थोडीशी इकडे तिकडे होऊ शकते, ठीक आहे. आता काय करणार, इथं आता बघा इथं सुरुवातीला जी ज सिक्वेन्स आहे त्याच्यातून मी हा धागा बाहेर काढणार, ठीक आहे. त्यानंतर ना एक सिक्वेन्स स्किप्स करणार आणि त्यानंतर तीन नंबरचा जो सिक्वेन्स आहे त्याच्यामध्ये मी ही जरीचे थ्रेडचं हे करणार. त्यानंतर जो सेकंड नंबरचा रिटर्न सेकंड नंबरचा जो सिक्वेन्स आहे त्याच्यामधून मी हा धागा बाहेर काढणार. बघू शकता काय केलं मी आधी, हे बघा आधी इथून ज धागा बाहेर काढून त्याच्यामध्ये जरदोशी सोडून तीन नंबरचा सेकंड नंबरचा सिक्वेन्स स्किप केला आणि त्याच्यानंतरचा जो आहे त्या सिक्वेन्समध्ये मी ती हे जो थ्रेड आहे तो सुईखाली घालून थ्रेड बाहेर काढून परत सेकंड नंबरचा सिक्वेन्स आहे त्याच्यामधून थ्रेड बाहेर काढून घेतला. आता काय करणार, सेम तसंच आता इथून परत एक जरदोशी सोडून जो त्याच्या पुढचा जो सिक्वेन्स आहे तो सोडून सेकंड नंबरचा सिक्वेन्समध्ये म्हणजे जवळजवळ फोर्थ नंबरच्या सिक्वेन्समध्ये मी इथं जरदोशी घातली आणि त्यानंतर ना काय केलं, परत माघारी येऊन जे थर्ड नंबरची जरदोशी होती त्याच्यामध्ये मी सिक्वेन्स होता त्याच्यामधून मी धागा बाहेर काढून घेतला. तर अशाच प्रकारे हे फक्त काळजीपूर्वक करा, लक्ष देऊन आपण कशातून आपल्याला कितव्या नंबरच्या सिक्वेन्समधून आपल्याला धागा काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, परत आपण तेच करणार आहोत. परत आपण धागा मागे घेतला, ठीक आहे. त्यानंतर परत रिटर्न माघारी यायचं, तिथं एक आपण लॉक स्टिच द्यायचा, परत जरदोशी सोडायची, एक एक सिक्वेन्स सोडून धागा काढून घ्यायचा. त्यानंतर आधीची जी ज सिक्वेन्स आहे त्याच्यातून माघारी येऊन बॅक स्टिच घेऊन तर इथं बघा, अशा प्रकारे आपण ही स्टेम जर ह्याची सिक्वेन्स आणि जरदोशी अशी आपण ही स्टेम स्टिच तयार केलेली आहे बघा. तर व्हिडिओ कसा वाटला नक् हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.